Happy journey.
Thank you.
Thank you.
तू कुठे चाललीस तू?
मी नाही चालले.
ही सोडायला येते फक्त मला.
अरे, ती दुसरी बॅग कुठे आहे? कुठली दुसरी?
Hello, welcome.
नमस्ते.
तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, परत आम्ही एका नवीन ट्रिपला चाललोय. मागचे केरळचे ब्लॉग पाहिले असेल तर आता आम्ही कुठे चाललोय हे तुम्हाला कळेलच हळूहळू. तर आम्ही सगळे रेडी, आम्ही चौघ जण चाललोय आणि महाराष्ट्रातच फिरणार आहे, पण मजा करणार आहे आणि खूप धमाल मस्ती असणार आहे या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही नक्की बघा.
लाईक करा. येस.
ये चला, बस येते आमच्या, आम्ही बसला मध्ये.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
चला तर बस येते, आता बसमध्ये जाऊन पुढचं आम्ही पळत पळत आलो. आमचा घाम बघा आणि बस पुढे गेली. आता गोरेगावला जावं लागणार आहे. मम्मी आणि दीपेश अजून येतात आहे बघा. सो बस ये ओपन केलं.
ओ, तुम्ही पळवलात का इकडे गाडी? अहो, माझं तिकीट थांबलंय का नाही?
वो
आज आज
फायनली गाईज, काय चाललंय?
अरे मला
फायनली धावत धावत बस भेटलेली आहे.
मग काढ ना शूज. आता रे ऊस.
मम्मी. सो आता आम्ही डिनर करतो रात्री 2 वाजता त्याच्यावर.
2 वाजता नाही, 2:30 वाजत आले.
आणि त्या बसवाल्यांनी वापस थांबवलं नाही.
हा सौरभ राहिला असता बिचारा.
सौरभला सोडून जात ते.
ह्याच्यात यायचं. ती डिश अशी होती सँडविच, ती अशी उलटी करायची आणि
इथे अर्थ नसलेली, काही मिनिंग नसलेली यांची बकबक ऐकून मी तर झोपून गेलो आणि ही लोकं पण नंतर ऑब्व्हियसली झोपून गेले.
असा एक पीस घे.
चला तर बघूया Next day काय होतं, काय होणार आहे.
Bye.
मी उठलो, थोडंसं फ्लेक्स मारलं, चेहरा हात फिरवलं आणि याला बघितलं तर हा बाई डाराडूर पंढरपूर होता. मग मी विचार केला बाहेर बघूया, तर बाहेरचा व्ह्यू एवढा भारी वाटत होता गाईज. मला तर असं वाटलं की हे शूट करतच राहावं, करतच राहावं, सगळं कॅप्चर करावं, पण सगळंच कॅप्चर नाही करू शकत ना, म्हणून हे जेवढं वाटतंय तेवढं मी कॅप्चर केलं. आणि आता बघा पुढे.
Finally we are reach in Kolhapur. हो, मी आता येतोय घ्यायला आम्हाला. येस, मी तर मिसळ खाणारच आहे.
मग नंतर 1000 तासानंतर ओमी त्याची गाडी घेऊन आला आणि मग आम्ही त्या गाडीत बसलो आणि चाललो होतो त्याच्या घरी. पण गाडीत आमच्या ॲडजस्टमेंट थोडी करावी लागणार होती, कारण कोण पाठी कोण पुढे बसणार ह्यावरनं नेहमीसारखी नाटकं चालू झालेली. तर चला आता बघूया पुढे काय होतं. पण तेवढ्यात एक रिक्षा दिसली प्रतीक्षा नावाची, तर आम्ही प्रतीक्षाला मिस केलं, कारण प्रतीक्षा होती मनालीमध्ये, तिथं मोठ्या ट्रिपला गेलेली आणि आम्ही इथे छोट्या का होईना पण मजा करायला आलेलो आणि खूप मजा आली. बघालच तुम्ही पुढे, आता बघूया.
आम्ही चाललो आता ओमीच्या घरी.
शूज इथेच काढायचे का?
शूज इकडेच काढायचे. वर या, वर या. पुरी मिसळचा आज बेत झालाय. आल्या आल्या ओम घेऊन आलाय. अरे हा तर ज्ञानी आहे.
Thank you, thank you so much.
आपण एवढंच करू शकतो.
येस.
ओम घेऊन आला, thank you.
हे ते उचल ना प्रथमे.
हे काय आहे दीपू, काय आहे ते?
माहिती नाही, मी पहिल्यांदा ट्राय करतो.
ढोकळा. नाही, ढोकळा आहे.
नाही, ढोकळा नाही, हे ना बटाटा आहे
आणि मोड चमच्याने
गाईज, हे बघा.
आणि मटकी आहे.
आणि मोड आहे. थोडूसच घेतलं.
दे.
बरोबर आहे.
अरे झोपला असेल कोणी. म्हटलं कबूतर बसलाय तिथे.
गाईज, आता आम्ही रेडी झालोय आणि आता आम्ही चाललोय ज्योतिबाला. लोक पण रेडी झाले आणि आम्ही कधीचेच रेडी झालोय आणि ओमचा पत्ताच नाही. काय बोलायचं आता. आणि सौरभ आणि विघ्नेश आलाय, तर विघ्नेश ती दोघं जण गेले आहेत काहीतरी आणायला. I don't know. Mummy काय बोलायचं? सो हे मम्मीला बोलायचं. I don't know why. मी का का कटती? ह्याच्याशी पण, माझ्याशी पण कटती. दीपे जयदीपशी. जय.
मला टाकून गेलं तो कोण नाही.
अरे आम्ही खाली होतो, प्रमोशनचा व्हिडिओ करत होतो.
मला काय माहिती.
तुला बोललो चल करून, तू बोलली दोन.
ए कानपट पुढे खोटं बोलला तर तुम्ही सरळ तिघा चालू पडला तर बोलला आम्ही येतो.
बघा गाईस, कसे कंजेस्टेड बसले
अरे इकडे ये मांडीवर.
मांडीवर जा.
हा झालं की नाही?
बघा.
उगीच गाड्या काढतायत
तू नीट बस ना, तो
ही मम्मीमुळे दोन गाड्या काढत होतो, पण मम्मी बोलली एकाच गाडीतनं जाऊया, कारण हे चैतन्य काडीचा परिणाम.
टाइमपास करायला.
मी नाही, आम्ही नाही.
गणपती बाप्पा.
मंडळी, निघालो तो खरे, पण आम्हाला वाटलं नव्हतं की वाटेमध्ये आम्हाला एवढे अडथळे येतील जेणेकरून आमचं ते ज्योतिबापर्यंत पोहोचणंसुद्धा कठीण होईल आणि जेणेकरून प्लॅन कॅन्सल होईल.
तांत्रिक अडचणीमुळे आम्ही गाडीला तिथे थांबवून इकडे दीपू आम्हाला लिंबू सरबत आणि कोकम सरबत देतोय.
बघा आता तुम्हीच.
आहा, तो आता लटकतोय हा विघ्नेश, हा घाबरलाय. बघा गाईस, मम्मीची ओढणी ह्याला खूप अट्रॅक्टिव्ह वाटते म्हणून तो ओढणी घेऊन फिरते मम्मीची. 3 2 1 गो.
फॉरेनर मोगली.
एका हाताने कोण लटकतं?
येथे याचं माकडासारखं लटकून झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. एकदा गाडीचा प्रॉब्लेम झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, पण तसं काहीच झालं नव्हतं आणि पुढे जाऊन पण गाडीचा प्रॉब्लेम येणार होता. कदाचित देवाला तेव्हा बोलवायचंच नव्हतं. बघा आता तुम्ही.
सो गाईज, परत आम्ही उतरलो इथे.
चालत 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 आला ह्याच्यामुळे.
आम्ही गाडीमध्ये आहे.
आणि गाडीवर यांना उतरवलंय.
आपल्या महाराजांचा पुतळा आहे गाईज, खूप सुंदर. ग्रामपंचायत काय चिखली. हे बघा, गाडीचा हा प्रॉब्लेम झालाय. तीच मम्मीला रील करायची आहे गुलाबी साडीवरती. तर आता मम्मी त्यांना गुलाबी साडी दुकानात आली आहे आणि विचारते साडी दे.
एक व्हिडिओ काढण्यासाठी द्या ना.
मग आतमध्येच काढ ना.
I am she सक्सेसफुल. इथे सुंदर देवीचं मंदिर आहे. चिखली ग्रामपंचायत आहे ही. हा इकडे एकटा बसला कारण शूज घातलेत. आणि आमच्या गाडीचा प्रॉब्लेम जवळजवळ सॉल्व्ह होत आलाय.
अंगात येतं, हा अंगात येतं.
सो हे तलाव आहे. यांचं असं म्हणणं आहे की ते सोन्याचं कासव आहे.
आणि पाणी खाली सोन्याचं कासव येतं एका रात्री.
हे देऊळ पाडायचं आणि एका हाताने मंदिर बांधायचं.
एका रात्री मंदिर बांधायचं एका हाताने.
हा.
देवा देवा, आईची भूक कमी कर रे देवा.
एकाच्या वर एक खाण्याचे जोक मारतात. अरे खूप झालं खाल्लं, मी खाल्लं काय सांगू तुमच्यावर. आता
कोल्हापूरमध्ये आलोय आणि जोगेश्वरी मिसळ खायला देतात. आम्ही मुंबईत नाही एवढं लांब आलोय.
कोणाला?
मिसळ नाही खायचं वापस.
सो आता इथे स्टार्टर्स आलंय आणि हा एकटा बुक्कळसारखा खातोय.
हॅलो गाईज, पापड खालो.
नंतर मनात निराशेचा डोंगर कोसळून आम्ही निघालो परत घरच्या दिशेने, कारण त्या दिवशी योगच नव्हता आणि गाडी जास्त वेळ चालली पण नसती. त्यामुळे आम्ही परत घरी जायचा विचार केला आणि दुसऱ्या दिवशी ज्योतिबा आणि महालक्ष्मी हे दोन ठिकाण करण्याचा आम्ही विचार केलेला. चला आता पुढे काय होतंय.
सो आता आम्ही आलोय रंकाळा तलावावरती आणि गाडी मी चालवली गाईज आज.
ते घ्यायचं होतं.
ते तुम्हाला क्लिप दिसेल. आणि इकडे सगळं आता फूड आहे खायला. गाईज, हे आहे कोल्हापूरमधलं रंकाळा आणि हे मंदिर आहे. I think हे गणपतीचं मंदिर आहे आणि मंदिर पाण्याच्या खाली बुडलंय.
मग गणपती कुठे दिसत? हात खाली बुडले.
याची स्टोरी ओमी सांगेल.
अरे कशाला रे?
वा.
सांग. ओमी इकडचाच आहे, कोल्हापूरचा. गाईज, कोल्हापूरमध्ये आलं की ओमीला फॉलो करा. अरे लाजतोय पोरगा. काय करते?
अय्या
म्हणून बोललो जा, जेवढं होतं तेवढं शिरो.
थांब. हे बघा गाईस, लहानपणीची आठवण झाली.
एक तुटलेली.
या अशा नळ्या घ्यायच्या, चार आण्याच्या पाच यायच्या आणि त्या अशा बोटात घालायच्या आणि हा.
सौरभ.
माझा मला नळीच उडून ठेवली नाही.
ए फिरून आता आम्ही आलोय डोसा खायला.
लोणी डोसा, डोसा रे, लोणी डोसा.
लोणी डोसा.
नवीन आहे.
सकाळपासून ओमीने खूप लोणी लावली आम्हाला.
हा, लोणी स्पेन डोसा. आणि सकाळचा सेट डोसा पण छान होता, मला आवडला खूप.
पंपकिन.
हा.
तो आणि तो सेमच होता.
हा
तो आणि तो सेमच आहे बघा.
आहे लोणी डोसा.
सो हे wonderful people out there, sorry समृद्धीची कॉपी केली. तर आम्ही आज सेकंड डे आणि आता आम्ही आज चाललोय ज्योतिबा आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. आणि आज फायनली आमचं देवदर्शन होणार आहे. बघा आम्ही सगळ्यांनी आणि पुढे ओम आणि त्याची गाडी आणि ज्ञानी आमच्यासोबत. तर चला, तर आम्ही चाललोय, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
तुम्ही विचार करत असाल असा दुसऱ्या दिवशीचा लगेच कसा ब्लॉग स्टार्ट केला, तर काल आम्ही लोणी डोसा खाऊन घरी जाऊन डायरेक्ट झोपलो, सो म्हणून काही शूट केलं नाही. आणि परत आम्ही नेक्स्ट डे तयारी वगैरे करून नाश्ता वगैरे करून निघालेलो देवदर्शनाला. अर्ली मॉर्निंग निघालेलो, कारण आता एक्सक्युजेस नको ते, हे असे नागडे नागडे पोरं आहेत मध्ये मध्ये. तर असो <laughs> चला बघा यांचा एवढा सुंदर निसर्ग आहे कोल्हापुरामध्ये आपल्या, तर ते बघत बघत आम्ही चाललोय आता ज्योतिबाला. आणि फायनली आम्ही दख्खनच्या राजाला म्हणजे आपल्या ज्योतिबाला भेटायला आलो आहे. आणि तिथे गेल्यावर जी वाईब आली गाईज, खरंच तुम्ही नक्कीच जा ज्योतिबाला आणि खूप मस्त वाटतं, तुम्ही एकदा व्हिजिट करा.
गाईज, आम्ही इकडे पोहोचलो आणि चाललोय ज्योतिबाच्या नावानं चांग भलं करत. आणि मम्मीला विचारू, मम्मी काय वाटतंय?
खूप छान झालं. इथे मी ज्योतिबाला म्हणजे जन्मल्यापासून ते आतापर्यंत मला आठवत नाही, पण मी पहिल्यांदा आले ज्योतिबाला. माझी इच्छा होती मनापासून की ज्योतिबा, नरसोबाची वाडी आणि महालक्ष्मी हे तीर्थस्थान करायचं. तर योगायोग बघा कसा लगेच आला तो आणि मी चालले आता ज्योतिबाच्या दर्शनात.
येस, सो लास्ट मंथमध्येच आम्ही लोकांनी तुळजापूर, पंढरपूर आणि अक्कलकोट केलं आणि ह्या महिन्यात आम्ही ज्योतिबा आणि महालक्ष्मी सुद्धा करतोय.
येस,
सो खूप पॉझिटिव्हिटी वाटते, चांगलं वाटतंय.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत म्हणत आम्ही ज्योतिबाचं सुंदर दर्शन घेतलं आणि या गुलालामध्ये रंगून गेलेलो. तुम्ही बघू शकता सभोवतालचा परिसर सुद्धा इतका अप्रतिम आणि सुंदर आहे की सगळीकडे मन आपलं आकर्षित केलं जातं.
कसं वाटतंय?
खूप छान, मस्त.
ज्योतिबाचं सुंदर दर्शन घेऊन आम्ही निघालो महालक्ष्मीला भेटायला. खरंच गाईज, महालक्ष्मीला भेटायला मी खूप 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 एक्सायटेड होतो, कारण लहानपणी मी गेलेलो आणि आता खूप वर्षांनी जाणार होतो. तर चला भेटूया आपल्या आईला.
सो आता आम्ही आलोय महालक्ष्मी मंदिरामध्ये. खूप सुंदर दर्शन झालंय देवीचं आणि आता आम्ही सगळे चाललोय परत घरी. बघू शकतात पाठी देवी.
हा, अशी आता
सो दर्शन खूप सुंदर झालंय
खूप छान झालं.
आणि ही सोन्याची पालखी गाईज, ही पूर्ण सोन्याची पालखी आहे.
किती सुंदर आहे.
सो गाईज, हे आहे भवानी मंडप आणि हा आहे कोल्हापूर आपला. किती सुंदर दिसतंय यार. मम्मी इकडे बा, कसं वाटतंय?
खूप खूप जीवनाचं सार्थक झालं माझ्या खरंच. ज्योतिबा, महालक्ष्मी, फक्त नरसोबाची वाडी राहिले, लवकरच ती पण होईल.
वाव. सो गाईज, हा आहे नाईट व्ह्यू अंबाबाईच्या देवळातला. किती भारी वाटतंय यार.
कोल्हापूरमध्ये येऊन कोल्हापुरी चप्पल घेणार नाही असं कधी होईल का? तर आम्ही दोघांनी चप्पल घेतल्या.
सो आता आम्ही जेवायला आलो इथे. तर ते ओमची मम्मी पण आली आमच्यासोबत. सो इथे आमचं स्पेशल व्हेज आलंय आणि इथे ती लोक नॉनव्हेज सुद्धा खायला लागलेत आणि आम्ही व्हेज खातोय. सो काय तुम्ही या कोल्हापुरात. सो गाईज, आम्ही घरी आलोय आणि सगळं चेंज वगैरे केलंय आणि आता आम्ही तयार झालो तर आम्ही झोपणार आहे. ह्यांची मस्ती चालू आहे बाहेर आणि 12:30, रात्री 12:30 वाजता काय करतोय बघा गाईज आम्ही.
मी देवाचं नामस्मरण करते बघा.
मी एवढं लावतोय.
गणपती.
हा मग आमच्याकडे बघा काय काय. आम्ही आज इकडेच राहणार आहे.
हे पण आहे.
खरं तर घरात तिघंच होतो आणि एक भीतीदायक घटना घडली, त्यामुळे आम्ही बाहेर आलेलो. आणि मग नेक्स्ट डे आम्ही कुठे गेलो हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.